इथं दादांचं मार्गदर्शन झाल्यानंतर आपली रॅली असंच पुढे जाणार आहे. पावणारा गणपती विनंती आहे भावांना, आपल्या महिला भगिनींना पुढे येऊ द्या, महिला भगिनींना पुढे येऊ द्या. त्यानंतर आपल्या सर्वांचे नेते विकास रत्न आदरणीय राणादादांना विनंती करतो.
आम्ही यांना विजय करावं एवढंच आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यानंतर आपल्या मी
ट्रिपल इंजन सरकार, केंद्रातलं भाजपचं सरकार, राज्यातलं भाजपचं सरकार आणि या नगरपालिकेमध्ये सुद्धा विनोद भैयाच्या.
त्या ठिकाणी झालं, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन आपण करू. आणि आपली विजयी सुरुवात ही कालपासून झालेली आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा इतिहास होणार आहे. तेवीसच्या तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष बहुमताने निवडून येणार. येणार का नाही? हात वर करून द्या.
थांबा, मी करतो, थांबा.
महाराष्ट्राची कुलस्वामी आई तुळजाभवानी आणि आमचे गुरुवर्य माननीय रामदादा, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, सुनील मालक चव्हाण आणि सर्व व्यासपीठावरील मंडळी, आपल्याला एवढीच विनंती करतो की आपले बावीस उमेदवारांना आपण सगळ्यांनी निवडून द्यावं, कारण आपल्या सगळ्यांचं चिन्ह कमळ आहे. मी एवढं सांगतो की रामदादाच्या माध्यमातून जो तुळजापूरचा विकास होणार आहे त्यासाठी तुम्ही आपण एकत्र आला आला का नाही? आणि आपल्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही निवडून देणार का नाही? निक्क आम्ही इलेक्शन पुरतं काम करता का कायम काम करता? आणि दादानी जे सगळ्या आमच्या उमेदवारावर विश्वास ठेवलाय, माझ्यावर विश्वास ठेवलाय, तुम्ही त्या विश्वासाला आज सगळ्यांनी एकीचं बळ दाखवून आत्मविश्वासानं तुळजापूरच्या नागरिकांना सांगितलंय की आपले बावीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचा मी उमेदवार निवडून येणार आहे. येणार आहे का नाही?
मला काही गोष्टी सांगितल्या होत्या, मी तुम्हाला शब्द दिला होता आणि तो शब्द पाळण्याची जबाबदारी माझी होती. त्या अनुषंगाने जी कारवाई करण्याची गरज होती ती मी केलेली आहे. हे बाकीचे जे बोलतात ते काय काय करतात सगळ्या त्यांच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत, उगाच काढायची वेळ आणू नका. हे मी परत एकदा सांगतो, तुम्ही सकारात्मक राजकारण करा. महंतांना बिनविरोध निवडून देण्याच्या बाबतीतली चर्चा चर्चा जी झाली होती त्याच्यात खोटं नाटं बोलू नका, नाहीतर मग महंत स्वतः सांगतील की नेमकं काय झालं ते. त्यामुळे माझी सर्वांनाच विनंती आहे की आपण तुळजापूरच्या विकासावर बोलू. जो काही पाच सहा वर्षामध्ये आपण निधी आणलाय, जे कामं आपण करतोय, येणाऱ्या काळात प्रचंड कायापालट जो करणार आहोत आपण. तिरुपतीला एकटा करू शकेन का? तुमची साथ पाहिजे. इथलं आपलं उत्पन्न जे आहे प्रत्येकाच्या घरातलं येणाऱ्या भाविकांच्या माध्यमातून मिळणारं ते दुप्पट करणं, तिप्पट करणं, पाच पट करणं ही माझी जबाबदारी आहे, माझा शब्द आहे. पण तुमची साथ पाहिजे. आपला हुतात्मा चौकीपासनं किसान चौकीपर्यंतचा जो रस्ता आहे तो देखील विकास आराखड्यामध्ये कसा घेता येईल हे करण्याची देखील जबाबदारी माझी आहे. तुम्ही कुठलीही अडचण मांडा, कुठलाही प्रश्न मांडा, ती सोडवण्याची ताकद आपल्यात आहे. केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार आहे, आपले देवेंद्रजी आहेत, आपले शिंदे साहेब आहेत, आपले पवार साहेब आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले अमित शाह साहेब आणि आपले नरेंद्र मोदी साहेब आहेत. त्यामुळे काही काळजी करू नका.
तुळजापूरचा कायापालट आपण निश्चित करणार. फक्त प्रत्येकाची जबाबदारी, त्याची मी परत एकदा आठवण करून देतो. थोडंही गाफील राहायचं नाही. लोक आपल्या बरोबरच आहे, जनता आपल्या बरोबर आहे, परंतु थोडंही गाफील राहायचं नाही. एक एक मत वाढवण्यासाठी प्रत्येकाने परिश्रम करायचे. आपले मित्र, नातेवाईक सगळ्यांना समजून सांगा. विश्वास टाकला, बाकी सगळं बाजूला सारून तीन हजार पेक्षा जास्तीची लीड मला दिली, बरोबर आहे. आता तर निवडणूक तुमची आहे ना, बरोबर आहे, आपली निवडणूक आहे आणि त्यामुळे इथे मताधिक्य त्याच्या किमान दुप्पट तरी पाहिजे. देणार का नाही? किमान दुप्पट. आणि नुसतं बोलण्याने दुप्पट होणार नाहीये, प्रत्येकाने कष्ट घ्यायचे. किती तारखेला मतदान आहे? दोन तारखेला मतदान आहे. आणि आपलं चिन्ह काय आहे? कमळ. आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, अतिशय प्रामाणिकपणे, पूर्ण ताकदीने, पूर्ण वेळ देऊन आपण काम करतोय. आपण सर्व पुजारी, व्यापारी, नागरिकांना विश्वासात घेऊनच प्रत्येक विषय करतोय. पुजाऱ्यांना प्रश्न पडला होता, आमचे विधी कुठे होणार? मी म्हटलं लेखी द्या, काय काय तुम्हाला पाहिजे. आणि मग प्रशासनाला सांगितलं की त्यांना लेखी उत्तर द्या. प्रश्न लेखी, उत्तर लेखी त्यांना मिळाले. अजूनही कोणाची काही शंका असेल मला सांगा, लेखी उत्तर द्यायला लावतो. व्यापारी जे आहेत ते नाव कुठल्या ताकदीवर ते घेतात? आपल्या रेल्वेच्या बाबतीत सुद्धा असं ठरलं होतं, साडे नऊशे कोटीचा आधीचा प्रकल्प होता, निम्मे पैसे राज्य सरकार, निम्मे केंद्र सरकार देणार होतं. देवेंद्रजीने मुख्यमंत्री असताना तो निर्णय केला. ठाकरे सरकार आलं, मी मागे लागलो, शेवटपर्यंत रुपया दिला नाही. मी त्यांच्या परिवहन मंत्र्यांच्या अनिल परब साहेबांच्या वरती हक्कभंग आणला, परंतु शेवटपर्यंत त्यांनी रुपया दिला नाही. तुळजापूरला रेल्वे, तुळजापूरला रेल्वे स्टेशन या कामासाठी सुद्धा एक रुपया त्यांनी दिला नाही. कशाच्या जोरावर काय बोलतात? एखादा पाकिटमार तरी पकडून दिलाय का? खासदार असेल, आमदार असेल, इथले लोक असतील, एखादा पाकिटमार तरी दिलाय? आणि कशाच्या बाता मारतात? बाकी मी जास्त बोलणार नाही, मला बोलायला लावू नका असं सर्व विरोधकांना मी सांगतो. मी एकदा बोलायला लागलो तर मग बाकीचं मी म्हणणार नाही. तुम्ही बोलायचंय तर विकासावर बोला. तुमच्याकडे सत्ता असताना अडीच वर्षात तुम्ही काय केलं तुळजापूरसाठी ते सांगा. मुख्यमंत्री तुमचे होते, बरोबर आहे, खासदार तुमचे होते, पालकमंत्री तुमचे होते. त्या अडीच वर्षात तुम्ही तुळजापूरसाठी काय केलं ते बोला. आम्ही जे केले ते आम्ही सांगतो, परंतु वैयक्तिक टीका आणि असं खोटं नाटं जर बोललं तर इथे कोणी सहन करणार नाहीये, बरोबर आहे की नाही? आणि माता भगिनींना माहिती आहे, आपण इलेक्शन माध्यमातून गोरगरिबाचं जे काम आपल्या तुळजापूरमध्ये होतंय, गेले पंधरा वीस वर्ष जे होते तुमच्या समोर आहे. लोकांनी आरोप केलेत, काही वेगवेगळं खोटं नाटं बोललंय, परंतु त्याच्यातलं वास्तव मी जनतेसमोर नाही महाराष्ट्राच्या समोर मांडलंय. माझी आपल्याला विनंती आहे, हे जे खोटं बोलणारे फिरतात त्यांना समोर घ्या आणि त्यांना एक एक प्रश्न विचारा. आई तुळजाभवानीचा मंदिर आणि परिसरासाठी त्यांचं सरकार असताना, ठाकरे सरकार असताना, काँग्रेस आणि हे शिवसेना राष्ट्रवादी हे एकत्रित सरकार असताना एक रुपया तरी आपल्या आईच्या मंदिरासाठी दिला का? एक रुपया तरी आपल्या परिसरासाठी दिला का? जय भवानी जय शिवाजी म्हणतात ते. मी स्वतः आदित्य ठाकरेंना, उद्धवजींना लिहिलं होतं. मी म्हटलं पैसे नका देऊ, फक्त प्रस्ताव केंद्राकडे पाठवा, प्रसाद योजनेत मी पैसे आणतो. शंभर कोटी द्यायला तयार होते केंद्र सरकार, परंतु या ठाकरे सरकारने, या शिवसेनेने, या काँग्रेसने आपल्या तुळजापूरसाठी एक रुपया देखील दिला नाही.